नमस्कार, SCN न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या उमेदवारांसाठी एक आनंदाची बातमी आहे. राज्य मंत्रिमंडळाने पोलीस भरती संदर्भात मोठा निर्णय घेतलेला आहे. राज्यामध्ये सुमारे 14,000 पदांची पोलीस भरती होणार आहे. याबाबतचा निर्णय नुकताच राज्य मंत्रिमंडळाने घेत याला मंजुरी दिलेली आहे. यामुळे राज्यामध्ये पोलीस होण्याचे स्वप्न पाहणाऱ्या युवकांसाठी फार मोठी संधी निर्माण झालेली आहे. पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या लाखो तरुणांना गेल्या अनेक दिवसांपासून ज्या क्षणाची आतुरतेने प्रतीक्षा होती, तो क्षण आता जवळ आलेला आहे. राज्य सरकारने पोलीस भरती संदर्भात नुकतीच राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये एक महत्त्वपूर्ण आणि असा मोठा निर्णय घेतलेला आहे. या निर्णयामुळे राज्यातील पोलीस दलामध्ये तब्बल 14,000 रिक्त पदांची भरती होणार असून या भरतीला राज्य मंत्रिमंडळाने मंजुरी दिलेली आहे. यामुळे राज्यामध्ये पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या उमेदवारांचे पोलीस होण्याचे स्वप्न एक या निमित्ताने पूर्ण होणार आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून पोलीस भरतीची प्रक्रिया रखडलेली होती. मात्र आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये या विषयावर चर्चा झाल्यानंतर अखेर या भरती प्रक्रियेवर शिक्कामोर्तब करण्यात आले. शासनाने तातडीने ही भरती प्रक्रिया सुरू करण्याचे संकेत दिल्यामुळे उमेदवारांसाठी एक संधीच मानली जाते आहे. पोलीस दलामध्ये मोठ्या प्रमाणावर पोलिसांची कमतरता असल्यामुळे कायदा आणि सुव्यवस्था राखण्याच्या दृष्टीने ही पोलीस भरती आवश्यक असल्याचे मानले जाते. राज्य शासनाच्या या निर्णयाचे सर्वत्र स्वागत होत आहे. शहरी तसेच ग्रामीण भागातील अनेक युवक युवतींना गेल्या अनेक वर्षांपासून पोलीस होण्याचे जे स्वप्न होते, यासाठी हे युवक युवती कठोर परिश्रमसुद्धा करत होते. मैदानी चाचण्यांपासून तर लेखी परीक्षेपर्यंतच्या तयारीसाठी अहोरात्र मेहनत करणाऱ्या युवक युवतींसाठी ही फार मोठी आनंदाची बातमी आहे. मेहनत करून पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या ह्या उमेदवारांना आता पोलीस होण्याची एक संधी या निमित्ताने मिळणार आहे. राज्य शासनाच्या या निर्णयाचे संपूर्ण राज्यभर स्वागत होत असून लवकरच पोलीस भरती संदर्भातले वेळापत्रक आणि त्या संदर्भातला तपशील महाराष्ट्र शासनातर्फे जाहीर होणार आहे. महाराष्ट्र शासनाने घेतलेल्या ह्या निर्णयाचे सर्वत्र स्वागत होत आहे. मग काय, चला तरुणांनो, लागा कामाला. आपले पोलीस होण्याचे स्वप्न लवकरच पूर्ण होणार आहे. धन्यवाद.